हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे नंदिनी संजय व्लॉग या माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. रात्री दूध काही फ्रीजमध्ये ठेवायचं माझ्या लक्षात नाही राहिलं, त्याच्यामुळं ते सकाळी नासून गेलं. मग त्याच्यापासून कलाकंद किंवा कोणता एखादा पदार्थ होतो का ते बघते. तर हे रात्रीचं दूध नासलं, त्यात 2 चमचे व्हिनेगर टाकते. आणि थोडा वेळ शिजू देते. आता एका बाउलमध्ये कॉटनचा कपडा टाकायचा आणि ते दूध त्याच्यात गाळून घ्यायचं आणि घट्ट पिळायचे. मग त्याचे थोडेसे 125 ग्रॅम पनीर तयार झाले.
तुम्ही आज लवकर आलाय दोघी पण. एक विचाराने आल्या का?
त्याच्यापासून एक भाजी बनवते.
फोन केला होता, उचलत काही नव्हता. गाडीवर होत्या का गं?
हो.
ही गाडीवर होती, माझा फोन सायलेंटवर होता.
माझा पण फोन सायलेंटवर होता, सायलेंटवरच असतो.
हां का?
ॲक्च्युली मी आज लेक्चरमध्ये होते, या मुलीने मला कॉल केला, माझा फोन वाजला, सो मी तेव्हा सायलेंटवर करून ठेवला.
तुला तर माहिती आहे ना.
म्हणून मला कॉल केला, मी कट करून टाकला अर्जंटली.
हा, त्याच्यानंतर येऊ तू कॉल केला तेव्हा मी लेक्चरमध्ये होती.
तो पुढे लेक्चर चालू होतं माझं, पुढे लेक्चर चालू होतं, सर शिकवत्या बोलतच माझा फोन वाजला.
नाही.
बोलते नाही का सर तुम्हाला मग?
नाही, काहीच बोलले नाही.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला कॉल केला होता बघ 12 वाजता, तेव्हा मी लेक्चरमध्ये होते, तर कॉल करत होता.
हम्म. हम्म. ओके.
तेव्हा फोन जमा असतो.
जमा करता तुम्ही?
हो, लेक्चर पुरता. नाही म्हणजे तसं ऑल टाईम जमा करून ठेवायला लावेल, पण आम्ही लेक्चर पुरतंच करतो.
हिला तर आळस येऊ राहिलाय.
इंटरेस्टिंग बोला ना. हा, थक गए आज.
लवकर उठताय ना दोघी पण.
हम्म. अगं आज ना ऊन आहे ना, ऊन खूप आहे, त्यामुळे असं जास्त थकल्यासारखं होतंय.
टेम्परेचर खूप होतं काल, आज कमी असेल थोडं, पण
आज पण.
काल परवा खूप ऊन होतं, परवा.
2-3 दिवस ऊन राहीलच अजून आहे ना.
हम्म.
उन्हाळा आहे, उन्हाळ्यात ऊनच एक्सपेक्ट करू आपण, पाऊस तर काही पडणार नाही.
नाही नाही, पण आपण नाशिकमध्ये राहतो, आपल्या नाशिकमध्ये कधी पण काही पण होऊ शकतं.
<laughs> हे खरं आहे बरं का.
लास्ट वीक पाऊस पडलेला.
येस.
आपल्याकडं उन्हाळा हिवसाळा.
मला भूक लागली.
हम्म.
बरं देते. हां, द्राक्षे पपई देऊ का?
मँगो आहे का तुझ्याकडे? मँगो भेटेल?
आणायला लागेल, घेऊन येता का पटकन? देऊ का पैसे?
होते.
चल.
घेऊन येता का?
नाही ग, कंटाळा आलाय.
नाही जायचं.
मग पप्पा आले का सांगते मी, थांब.
ठीक आहे.
उद्या कधी लवकर जाणार आहे का गं दोघी पण?
हा, उद्या लवकर बोलवलं, उद्या 9लाच लेक्चर आहे.
तुझा का प्रिया?
नाही, आपलं नॉर्मल रेग्युलर टाइम.
हां का, बरं ठीक.
9:30.
दीदी, मी आज अशी एक रेसिपी बनवणार आहे, म्हणजे ग्रेव्ही बनवणार आहे एक.
ओके.
तर तिच्यापासून आपण भरपूर भाज्या बनवू शकतो, माहिती आहे का? सेम हॉटेलसारखी टेस्ट.
अच्छा, आणि ती तुला सांगितली कोणी रेसिपी?
सांगू?
कोणी शिकवली आहे ती तुला?
ती मला एक मुलगी आहे ना, ऐश्वर्या म्हणून, तिने.
हां. अच्छा. ओके.
पण मी ती आज बनवणार आहे, माहिती आहे का?
ऐश्वर्याने शिकवली आहे का तुला ती रेसिपी?
हां, पण मी ती आज बनवणार आहे आणि सगळ्यांसोबत शेअर करणार आहे, कारण ती मला भरपूर वेळा का उपयोगात आली आणि जेव्हा पण आपल्या भाज्या बनवते ना मी, तशाच बनवते.
ओके. हम्म. हम्म. ओके.
तर ती ग्रेव्ही बनवून आहे ना, मी भाजी पण एक बनवणार आहे.
अच्छा.
तुझी रेसिपी कामाला आली बरं का मला.
मज्जा कर.
पण ती आज मी बनवते.
It's okay, चालेल. कॉपीराईट टाकेल तुझ्या.
नको ना, असं नाही करू ग, मम्मी आहे ग मी तुझी.
तरी टाकेल कॉपीराईट.
काय क्लेम काय टाकशील?
कॉपीराईट, माझी रेसिपी चोरली, माझ्या नावावर पेटंट आहे तिचं.
पाय बरं का, मम्मी मी तुझी.
नाही टाकत, मजा करतो.
हां, चालेल चालेल.
हम्म. कर ना बंद.
एवढी गप्प गप्प काय ग?
मला पैसे हवे.
कशाला?
कपडे घ्यायला.
किती घ्यायचे असे नेमके?
कपडे थोडेच घ्यायचे, पैसे जास्त हवे.
मग जेवढे कपडे घ्यायचे तेवढेच पैसे पाहिजे ना, जास्त कशाला पाहिजे?
कपडे थोडे घ्यायचे, पैसे जास्त हवे.
नाही, मला असं वाटतंय माहिती आहे, प्रामाणिकपणे तू कपडे नाही घ्यायला पाहिजे. खूप कपडे आहे तुझ्याकडे, दुसरं काही घे.
कपडे घ्यायचे.
नाही, दुसरं काही.
ओके, पैसे दे, आपण बघू नंतर कुठे इन्व्हेस्ट करायचं ते.
त्या कपड्यांमध्ये तू जेवढे पैसे घातले ना दीदी, तेवढ्याचे जर तू शेअर्स घेतले असते ना, ते तुला कामात आले असते, माहिती आहे का?
हम्म. हम्म. स्वतःचे शेअर कधी चेक करते का, कुठे वरती गेले का खाली गेले?
ते चेक करायला शुभम भाऊ आहे ना.
तो चेक करतो का तुझे?
हां.
ओके.
ती नाही का, काय नाव तिचं, ईशा अंबानी, तिच्या पप्पाने तिला कपड्यांना पैसे दिले, ते तिने शेअर्स घेतले.
हम्म. मम्मी, ती अंबानी आहे ग, अंबानी आहे ती, ईशा अंबानी. ती मुकेश अंबानीची मुलगी आहे.
नाही, ऐक ना, तुला उदाहरण सांगते, म्हणजे माणसा
तू मला तिचं उदाहरण सांगते, तू मला तिचे एवढे पैसे दे.
थोड्या पैशात.
तिच्या पप्पानी तिला जेवढे कपड्यांना पैसे दिले ना, तेवढे तुम्हाला कपड्यांना पैसे दे, मी नाही घेणार कपडे.
तुला मला सांगायचं असं आहे, कपडे आहे तिला माहिती होतं म्हणून तिने कपडे नाही घेतले, ते पैसे तिने शेअर्समध्ये अटकवले.
हम्म. अगं पण मी 5,000 रुपये मागते तुझ्याकडे कपड्यांना.
मग त्याच्यात भरपूर येऊ शकतात शेअर्स.
5,000 रुपये मध्ये शर्ट इतके नाही येणार की मला खूप मोठा प्रॉफिट होईल. आणि ईशा अंबानीचं तुम्हाला एक्झाम्पल देते ना, तर ईशा अंबानीला जेवढे पैसे भेटले होते ना, तेवढेच पैसे मला पण हवे कपड्यांना.
तेवढे नाही ग, पण मग भेटतील ना.
हां ठीक आहे, मग मी पण ते इन्व्हेस्ट करेल, तेवढे भेटले ना मग मी पण इन्व्हेस्ट करेल.
हां,
तिचे एवढे मला कपड्यांना भेटले ना, मी मस्त काहीतरी दुकान वगैरे टाकेल, माझा बिझनेस सुरू करेल.
कपड्याचंच टाकशील मला माहिती आहे.
<laughs> आणि ते कपडे मीच वापरेल.
आणि ते तूच वापरशील. तर हा आजचा स्पेशल मेन्यू चपाती, व्हेज कोल्हापुरी, मसाले भात. तर आजच्या व्हिडिओची एंड इथंच करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Nandini vlogs.